मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. कुणाला कुठलीही शंका असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी असो, पितरांविषयी शंका असो, ग्रहांविषयी शंका असो, आडापिडा जाणून घ्यायची असेल किंवा कुठलेही तुमच्या मनामध्ये डाऊट तुम्हाला विचारायचे असतील, प्रश्न विचारायचे असतील, जर तुमच्या मागं कुठलेही आळाबाळा साडेसाती लागलेले असेल, जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहे, त्या अटी वाचूनच मला कॉल करू शकता, न अथवा नसला केला तरी चालेल. पितरांविषयी असो, चेड्यान गोट्याविषयी असो, देवींच्या राखणदारविषयी असो, देवांची माहिती असो, देवीची माहिती असो, हे खरं सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. लोकांना प्रकाश पाडण्याचं काम करत असतो. लोक ह्या माहितीपासून वंचित राहिले नाहीत पाहिजे आणि त्यांना खरी माहिती देण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक मला प्रश्न विचारतात की गोंजीबाबा मुळात आहेत कोण, गोंजीबाबा कसे काळूबाईचे राखणदार झाले व गोंजीबाबांची पूजा कशी करावी. अशा अनेक तर व्हिडिओ मित्रांनो तुम्ही यूट्यूब चॅनलवर बघितलेच नसतील गोंजीबाबांचे, पण गोंजीबाबांचे अभिषेक म्हणा, गोंजीबाबाची आरती म्हणा, मी असे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण त्यांची माहिती मी कधी दिली नाही. कारण मित्रांनो त्यांची माहिती घेण्यासाठी मला तब्बल 6 महिने लागले, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांना रिसर्च करण्यासाठी, त्यांचा अभ्यास करण्यासाठी काही लोकांनी म्हणा, मला वयस्कर माणसांनी मला तिथली माहिती दिली व काही पुजाऱ्यांनी माहिती दिली की त्यांनी पिढ्यानपिढ्या तिथं चालत आलेले, त्यांनी माहिती मला योग्य प्रमाणे माझ्यापर्यंत पोहोचवली व मी त्यांना त्यांची माहिती मी घेतली. हेच माहिती मी तुमच्या पुढे सांगणार आहे. अशी माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही. आणि त्यांची पूजा कशी करावी, गोंजीबाबाला कुठल्या कामासाठी नेलं जातं, आई साहेबांचे कसे राखणदार झाले आणि थोडक्यात मी तुम्हाला दंतकथाही त्यांच्याविषयी सांगणार आहे. मित्रांनो असे अनेक मी तुम्हाला चेड्यागोट्यांविषयी माहिती सांगितल्या, जेणेकरून कुणाचीही हिंमत झाली नाही सांगायची. हेच मी माहिती सांगण्यासाठी अभ्यास करून मी तुम्हाला माहिती सांगितल्या आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, मुळात गोंजीबाबा कोण आहेत हे पण माहिती पाहूया आणि काळूबाईची बहीण किंवा काळूबाईची भक्त म्हणून ओळख असणारी मंडाबाईचं तिथं मंदिर कुठं आहे ह्याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. गोंजीबाबाचा इतिहासही सांगणार आहे आणि मंडाबाईचं लाईव्ह दर्शनही मी तुम्हाला देणार आहे, मात्र लक्षात ठेवा. सोनाबाई आणि मंडाबाई आणि काळूबाई हे तिघी बहिणी कसे झाल्या हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि असा व्हिडिओ तुम्हाला कुणीही दाखवला नसल, गोंजीबाबाची कुणीही माहिती सांगितली नसल. हे शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे जे की माहिती करून रिसर्च करून मी तुमच्या परत सांगत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओला न स्किप करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गोंजीबाबा म्हणजेच की काळूबाईची शिपाई असणारे हे देव राखणदार मुळात आहेत तरी कोण, चला तर पाहूया. जसं तुम्ही अनेकदा पाहिलं मित्रांनो, जसं की काळूबाईपेक्षा जुनं मित्रांनो हे म्हसोबाचं मंदिर आहे असे तिथले लोक सांगतात व ते आढळून देखील आलेले आहेत. मित्रांनो, प्रथम या गडावर येण्याच्या आधी म्हसोबाचं मंदिर आहे, कारण त्या काळामध्ये झाडं झुडपं हे खूप होते, बारीक रस्ते होते, काही मंदिर होते ते फुलांनी म्हणा किंवा झाडं झुडपांनी म्हणा गवताने ते झाकून गेले होते. काही लोक मोजक्या लोकांना जी देवी माहिती आहे व म्हसोबा माहिती आहे तेच लोक तिथं जात असते. मित्रांनो, काळूबाईच्या अगोदर असं म्हणतात की मांगीर बाबा गोंजीर बाबा तिथले हे राखणदार होते. जसं की दख्खनचे राजा ज्योतिबा जसं वास्तव्यात होते, ते गडावर राहत होते आणि प्रजेची राखणदार करत होते. तसंच मित्रांनो मांगीर बाबा गोंजीर बाबा हे काळूबाईच्या अगोदर तिथल्या गडाचे शिपाई होते. जसे की त्याला आपण म्हणतो जसं की सरदार, तिथले ते सरदार होते. जसं की मित्रांनो तुम्ही पाहिलं गेलं खंडोबांनी अवतार घेतला तसं मित्रांनो त्यांना तिथं वास्तव्यात राहावं लागलं. त्यांना माणूस म्हणून या वास्तव्यात लोकांचं सोसावं लागलं, बघावं लागलं, खरं काय खोटं काय, दैत्याला मारून तिथं राहिले. परत तुम्हाला त्या खंडोबांचा इतिहासही माहीत आहे. तसं त्या गडाचे ते जसं सरदार होते, जसं त्यांच्या वाडीचे ते सरदार होते, तसंच मांगीर बाबा आणि गोंजी बाबा हे तिथले सरदार होते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर कुठल्या देवीला जर तिथं वास्तव्य करायचं असेल किंवा त्या देवीला तिथं प्रसिद्धी पाहिजे असेल, भक्त येण्यासाठी ते पाटलाच्या स्वप्नात जात होती, हे मात्र लक्षात ठेवा. जसं की येरमाळ्याची येडाईचा जो भक्त होता आवजी पाटील, येडाई त्याच्या स्वप्नात गेले असेही म्हणतात. काही असेही आढळून येतं मित्रांनो, जे भक्त होते त्यांच्या देवी स्वप्नात गेले, जसे की ते पाटील होते. तसंच मित्रांनो गोंजी बाबा मांगीर बाबा तिथले पाटील असावेत व तिथले ते शिपाई असावेत, जेणेकरून ते गडाची राखण करणारे व त्या गावची मांढर गावाची राखण करणारे असावेत. मित्रांनो, पडता तर इतिहास आपण पाहिला की मांडवी ऋषी तिथं जपायला गेले. मित्रांनो, मांडव ऋषीच्या अगोदर तिथं शिवशंभोंचा काही मांडवी ऋषी तप करत होते. त्या काळात मित्रांनो गुंजी बाबा मांगीर बाबा वास्तवात होते असे लोक सांगतात. मित्रांनो, ते गडाचे तिथं राखण करत होते, पण त्याला दैत्य वगैरे मारायचं म्हणले की त्याला दिव्य शक्तीच लागायची. पण गुंजी बाबा मांगीर बाबा हे माणसंरूपी अवतार होते, असं म्हणतात की ते देवरूपी पण अवतार होते. एवढं काय त्याच्यामध्ये दंतकथा खरी वाटत नाही मित्रांनो, कारण ते शक्यतो करून गुंजी बाबा हे तिथले पाटील असावेत किंवा गुंजी बाबा तिथले सरदार असावेत. मित्रांनो, काही लोक म्हणतात की तिथले सरदार होते, काळूबाईचे ते राखणदार झाले, कारण ते गडावर जेव्हा आले तेव्हा काळूबाई त्यांना प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की जे काय हे लोक भक्त येतील, हे आडापिडा घेऊन माझ्यापाशी येतील, ते राखणदार करणारे म्हणून, या गडाचे राखण करणारे म्हणून तुम्ही दोघं ह्या डोंगरावर वास्तव्यात राहसाल, असं त्यांना आशीर्वादही दिला, असं काही लोक म्हणतात मित्रांनो. मित्रांनो, काही लोक असेही म्हणतात की गावजी बाबा म्हणजेच की मांगीर बाबा आणि गावजी बाबा हे एकच आहेत. काही लोक असेही म्हणतात की धावजी पाटील हेच गुंजी बाबा आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये मांगीर बाबा हा तर तुम्ही पाहिला गेला मित्रांनो, प्रत्येक <coughs> देवीचा राखणदार लखाबाई असो किंवा मांगाचा मान घेतल्याशिवाय कुठलीही देवी असो, आपल्या महाराष्ट्रामध्ये असो बाहेर असो, की ते तिला संपन्नच होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जसं लखाबाईला मांगाचा मान आहे, काळूबाईला सुद्धा मांगाचा मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जसं की तिथं म्हणतात गुंजी बाबा हे वास्तव्यात होते आणि गुंजी बाबांची तिथं समाधी आहे. आणि तसंच मांगीर बाबा म्हणजे मांगाचा म्हणजे या गडाची राखण करणारा व गडाला काय न होऊ नये व गडासाठी जीव देणारा चतुर वीर आणि शूर असणारा हे मांग जातीचा तिथं मांगीर ही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांचीही तिथं समाधी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. गुंजी बाबाची समाधी आहे, तसंच गंगाजी बाबाची बी तिथं समाधी आहे. पण लोक म्हणतात की ह्यांचा इतिहास फारसा नाहीये, तिथं गडावरती राहत असे व मांढरगावमध्ये त्यांचे ते गडाचे ते सरदार होते, आका डोंगर हे त्यांचा होता आणि ते गडाचे तिथले शिपाई होते व सरदार असल्यामुळं न काळूबाई आल्यानंतर ते गडाचे राखणदार झाले व शिपाई झाले. तसंच देवीला लागून असल्यामुळं देवीचे ते राखणदार होऊन व शिपाई ते झाले असे म्हणतात. पण ते असं म्हणतात की मित्रांनो ते गडाचे राखणदार म्हणून त्यांना ओळख आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आईचे शिपाई व गडाचे राखण करणारा म्हणजेच मांगीर बाबा आणि गुंजीर बाबा हे नाव वास्तव्य देतं. म्हणजेच की मित्रांनो आईचे शिपाई नंतर पण ते गडाची राखण करणारे म्हणजे गडाचे वाली, जे गडावर काय चालतं काय नाही गड त्यांचा, ते म्हणजे मांगीर बाबा आणि गुंजीर बाबा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो हेच एवढीच दंतकथा मला तिथनं माहिती प्राप्त झाली. काही लोक मित्रांनो म्हणतात की गोंजी बाबा मांगीर बाबा हे एकच आहेत, काही लोक म्हणतात धावजी पाटील आणि मांगीर बाबा हे एकच आहेत. तर मित्रांनो तसं नाहीये मित्रांनो, कारण त्यांच्या तिथं जित्या समाधी आहेत, त्यांनी त्या जित्या समाध्या लोकांच्या हितासाठी भल्यांसाठी घेतलेल्या आहेत. आई साहेबांनी त्यांना प्रसन्न झालेलं आहेत, आई साहेबांनीच त्यांना लाईव्ह दर्शन दिलेलं आहे, आई साहेबांनी त्यांच्या मागं उभं राहिलेलं आहेत. म्हणून कुठलीही आडापिडा साडेसाती असो, जर तुम्हाला देवी पुरवायची असेल व देवीला काय जर तुमची मागणी टाकायची असेल तर त्यांच्या चेड्या गोट्यांना म्हणण्यापेक्षा त्यांच्या राखणदाराला जर तुम्ही मागितलं तर ते देवीपर्यंत पोहोचू शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. जसंच की मित्रांनो आपल्या जेव्हा दिसतं आपण त्याची पूजा करत असतो, आपले पूर्वज आपल्याला दिसले नाहीत पण त्यांचे पूर्वजापासून जे चाललेली परंपरा पूजा करण्याची ते आपण कधी मोडू शकत नाही. तसंच मित्रांनो ज्या लोकांनी हे मांगीर बाबांच्या तिथं समाधी बघितलं त्या लोकांनी फक्त एवढीच माहिती दिली. आणि मित्रांनो जसं की वास्तव्य जर तुम्ही म्हणायला गेलं तर या ग्रंथांमध्ये कुठं ना कुठं गुपित असणार, पण काही उच्चारामुळं म्हणा, जसं की मांगीर बाबा मित्रांनो मांग जातीचा मांगीर बाबा शूरवीर होता. काही लोक त्यांना जेव्हा गड म्हणा काय म्हणा राखणदारासाठी त्यांना तिथं मारत असे किंवा जित्या समाधी त्यांच्या घेण्यासाठी त्यांना भाग पाडत असे, हे मात्र लक्षात ठेवा. किंवा त्यांची पूजा तिथं वास्तव्यात असली. गुंजी बाबा हे मित्रांनो असे होते की <clears throat> देवीचे राखणदार म्हणजे सगळ्यात अगोदर हे गुंजी बाबा असावेत. माझ्या अंदाजे मित्रांनो एक अंदाज सांगतोय की माझ्या अंदाजानं मित्रांनो ते देवीचे राखणदार तर झालेच, पण ते सगळ्यात अगोदर जर तिथं कोण असेल जुनं तर मला वाटतं तिथं गुंजी बाबा असावेत, हे मला असं वाटतं मित्रांनो. बाकीचं तुमचा मला जेवढा इतिहास माहिती झाला तेवढा मी तुम्हाला सांगितला दंतकथा की ते जास्त कोण नव्हते, तिथले ते सरदार होते. जसे की आई साहेबांचे सरदारच्या अगोदर काही भक्त असायचे, भक्ती देवीचे करायचे, त्याच्यानंतर ती देवी तिथं प्रकट व्हायची, त्याच्यानंतर मग भक्तांसाठी देवी तिथं राहायची.
म्हणजे ह्याच्या अगोदर मला विचार करा, देवांच्या अगोदर भक्त होता, भक्तांनी देवांना प्रसन्न करून तिथं वास्तव्यात राहायला सांगितलं, हे मात्र लक्षात ठेवा. गोंजीबाबा तिथले शिपाई आहेत, गडाची राखण करणार आहेत. जे गडावर खेळ खंडोबा चालतो, जे आधीन चालतं, हे मांगीर बाबा गोंजीबाबाच्या सही शेवट पुढे जात नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आहे कोर्टामध्ये एक न्यायाधीश असतो जो खुर्चीवर बसलेला असतो, तो न्याय निवाडा करत असतो आणि दोन शिपाई असतात, म्हणजे की एखाद्या बाजूची केस लढत असतात, जे की समजा एखाद्याची केस आहे काहीतरी, त्या बाजूने केस लढतात आणि दोन वकील लढत असतात की हे खरं आहे, हे म्हणतो हे खरं आहे. मित्रांनो तसंच आपण त्या कडगालावरती उभा राहतो, ते भक्त आहेत आणि जे आपल्यासाठी लढतात तेव्हा त्या माणसासाठी लढतात दोघं, ते दोघं मित्रांनो हे शिपाई आहेत. ते शिपाई म्हणजेच की ते चर्च म्हणजे ते पुढच्याला सांगतात, न्यायाधीशला सांगतात की हे खोटं आहे, ते प्रूफ दाखवतात, ह्याचा असं आहे तसं आहे. तसंच मित्रांनो काळूबा हे जज आहे आणि बाकीचे सगळे त्याचे शिपाई आहेत, जसं की पोलीस आहेत, जे की तिनं आज्ञा केली हे कुठं पण जायला तयार आहेत. मित्रांनो हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो गोंजीबाबा आणि मांगीर बाबा हे धंद्या पाण्यासाठी काय काय लोक घरामध्ये देतात, जसं की बाबा गोंजर बाबा हे गडाची राखणदार करू शकतो, आई साहेबांचे गडाची राखणदार करू शकतो. तसंच तो मांगीर बाबा गोंजर बाबा आईला लागून असतो, जेणेकरून त्या भक्तांचा राखणदार म्हणून व त्या गादीची राखण करून म्हणून, या घराची राखणदार करून म्हणून त्यांना चेड्या गोट्यात हे घेत असतात, म्हणजे गोट्यामध्ये त्यांना ते घेत असतात. काही लोक त्यांना धंद्या पाण्यासाठी पण घेत असतात, जेणेकरून की बाबा माझ्या मागं आड्यापिड्या येऊ नये, माझी भरभराटी व्हावी, माझा धंदा पाणी चांगला चालावा म्हणून त्यांना ते घेत असतात. आणि त्यांनी धंद्या पाण्यासाठी काही लोकांना त्यांचे खूप मोठे अनुभवही देखील आलेत. काही लोकांनी इथले चेडे घेऊन पूर्वीच्या काळामध्ये घेऊन घरी पूजलेले आहेत, त्यांचे मोठे मोठे गुंजे बाबा मांगीर बाबाचे असे मोठे मंदिरही झालेले आहेत. काही लोक धंद्या पाण्यासाठी नेतात. आता ह्यांचा मान, यांची पूजा कशी करावी मित्रांनो, मांगीर बाबा हे आणि गुंजी बाबा हे देवीच्या आज्ञात आहेत, राखणदार आहेत. मित्रांनो जर तुम्ही तिला प्रसन्न केलं, म्हणजेच तुम्ही काळूबाईला प्रसन्न केलं तर त्याच्या हाताखालचे शिपाई पोलीस हे तिच्या ऐकण्यावरनं तसं त्यांना वागावं लागतं. तसं तुम्ही तिला प्रसन्न केलं की मांगीर बाबा किंवा गुंजी बाबा असो, गंगाजी बाबा असो, हे तुम्हाला प्रसन्न आपोआप होतात. तसंच गुंजी बाबाला पण ती आज्ञा पाळावी लागते. मित्रांनो ह्यांना रोट कसा द्यायचा, मित्रांनो जसे की धावजी पाटलाविषयी मी व्हिडिओ बनवला, रोट कसा द्यावा, तसंच मित्रांनो मांगीर बाबांनी जिती समाधी घेतलेली आहे, मांगीर बाबा वास्तव्य तिथंच आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. न्याय निवाडा करतात ते तिथं बसूनच न्याय निवाडा करतात, कारण त्यांनी जिती समाधी तिथं घेतलेली आहे लोकांच्या भल्या करण्यासाठी. व जागृतपणा जर देवीला असेल, लवकर नवस तर फेडायचा असेल, मांगीर बाबा, गुंजीर बाबा, गंगाजी बाबा, वाय साहेबांना नवस मागल्यावर लगेच पण फेडला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. लगेच त्याच्या इच्छाही पूर्ण होतात. लिंबू, सिगरेट, दही, भात, गांजा, बोंबील हे देवांचं खानादान आहे मित्रांनो चेड्या गोट्याचा. तसाच मांगीर बाबाचा किंवा गुंजी बाबाचा पण तेच आहे. आता मित्रांनो तिसरा प्रश्न असा विचारतात की बाबांना धूप वगैरे दिला तर चालतो का? मित्रांनो बाबांना धूप दिला तर चालतो. काही लोक असे म्हणतात, काहींना अनुभव आलेत की मांगीर बाबा गुंजी बाबा जर चेड्याच्या रूपात घरी आपण गेलो, ज्याच्या अंगात वारं देवीचा आहे त्याला काय नसतं मित्रांनो, कारण त्याचे कानं बिनं वगैरे फुकलेले असतात, मंत्र दिलेले असतात, त्याच्यामुळे त्यांचा विषय होत नाही. पण काही लोक बाया माणसं धंद्या पाण्यासाठी नेतात, पण त्यांना जास्त करून बायांचा आवाज चालत नाही. आता ते पूर्वीच्या काळात तसं लोक म्हणायचे की बायांना येऊन देऊ नका किंवा बायांना पूजा करून देऊ नका असे म्हणायचे, कारण त्यांच्या मागे काय तरी त्यांचं एक रहस्य असेल म्हणून असे ते म्हणत असावेत. पण काही लोक मांगीर बाबांची पूजा बायाही करतात, तरी केलं तरी चालतं, भक्ती मोठी पाहिजे फक्त, भक्ती केली तरी शक्ती भेटत असते. आता मित्रांनो गोंजीबाबाच्या जेवढी दंतकथा मला माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगितलं, याच्या व्यतिरिक्त मला काही माहीत नाही मित्रांनो. कारण जेवढे मला इतिहासमध्ये माहिती प्राप्त झाली की ते देवीचे शिपाई होते व त्या गडात देवीच्या अगोदर पण ते होते आणि त्या डोंगराचे पूर्ण म्हणजे मांडरवे तुशीचे म्हणायला गेले तर ते सरदार होते असं मला सांगितलं, मी ते तुम्हाला सांगितलं. जसं की जाळीतला म्हसोबा काळूबाईच्या पेक्षा पण आधीचा आहे हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईच्या अगोदर असे भुवनेश्वर कुमारचे तिथं मंदिर देखील आहेत. काय काय असे आहेत मित्रांनो, काळूबाईच्या अगोदरच्या पण तिथं लोक आहेत. गंगाजी बाबाची जिती समाधी आहे, तसंच गोंजी बाबाची पण जिती समाधी आहे तिथे, मात्र लक्षात ठेवा. त्या काळामध्ये देवाने समाधी घेतल्या म्हणजे विचार करा, काय ना काय त्याच्या मागचं रहस्य पण असेल. पण हे रहस्य मला एवढं काय कळलं नाही मित्रांनो, जेवढं मला कळलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. आता चला मित्रांनो, गोंजीबाबा मांगीर बाबाचा एवढाच इतिहास आहे. काही लोक यांना धंद्या पाहण्यासाठीही नेतात, काय काय लोकांवर करणे झाले असेल, जादूटोणा झाला असेल, ते होऊ नये म्हणून आमच्या घराची राखण करण्यासाठी म्हणा किंवा धंद्या पाण्यामध्ये बरकत व्हावी म्हणून गोंजीबाबाला घरामध्ये पूजत असतात. त्याला चेड्याच्या रूपात त्यांना घरी पूजून त्यांना मानापान देऊन काय असेल त्यांचे भरभराटीसाठी ते नेत असतात. मित्रांनो चला, हे आहे गोंजीबाबाचा एवढाच इतिहास मी तुम्हाला सांगितला मित्रांनो. मांगीर बाबाचा जेवढा इतिहास होता मी तुम्हाला तेवढा सांगितलेला आहे मित्रांनो. काही व्हिडिओ पण मी दिलेले आहेत मित्रांनो, ते व्हिडिओ तुम्ही पण बघू शकता. चला मित्रांनो, आता मंडाबाईचं मंदिर कुठं आहे, कोण आहे मंडाबाई काळूबाईची, ह्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला ती पण माहिती दिलेली आहे, पण मंडाबाईचे व्हिडिओ लाईव्ह दाखवणार आहे. हे शोध अस्तित्व हे पहिलं चॅनल आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि मंडाबाईची माहिती आपण घेऊया आणि मंडाबाईचा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पहा. चला पाहून घ्या. त्यावेळेला तर आपण जाणार आहोत मित्रांनो. काही लोक मला विचारतात, दादा तुमचं दुकान कुठं आहे? काही लोक मला फोन करतात तिथं आल्यानंतर, काही लोकांचा फोनही देखील लागत नाही तिथं आल्यानंतर, कारण रेंज नसते मित्रांनो. काळूबाईची कमानी तर तुम्हाला दिसली मित्रांनो. काळूबाईच्या समोर जेव्हा तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला समोर साईडला झाड दिसेल, आई साहेबांची कमानी दिसेल, काही दगडागोट्यांचं तिथं काम चालू आहे मित्रांनो. आणि मोठी कमानी जर तुम्ही बघितली, इथून जर तुम्ही वर आले मित्रांनो, इथंच निळा झेंडा तुम्हाला दिसेल मित्रांनो. अनिल आणि आरुष किंवा राज, हे राज दुकानाचं जे नाव आहे मित्रांनो. इथं जरी तुम्ही आले आणि जर तुम्ही विचारले आम्हाला असा असा आम्ही चॅनल किंवा अक्षय महाराजांना किंवा बंटी महाराजांना भेटायचं आहे, तर तुम्हाला ते सांगून जातील मित्रांनो. मित्रांनो जर तुम्ही इथं आले तर आरुष नावाचं दुकान आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हे आमचंच दुकान असून इथल्या <clears throat> तुम्हाला कुठलीही जर ओटीचं सामान घ्यायचं असेल, तुम्हाला काही घ्यायचे असेल, माहिती माग जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो तुम्हाला काही इथं स्वस्तात आणि मस्तात भेटून जातं. आरुष दुकान आपलंच आहे, कधीही या, कधीही संपर्क साधा. आणि जर तुम्हाला काय देवांचा म्हणा, गुंजीबाबाचा, मांगीर बाबाचा, काळूबाईचा जर तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही ते या, तुम्हाला योग्य प्रमाणे काय असेल तुमच्या नावचा अभिषेक केला जाईल. तुमच्या मागे जी लागलेली साडेसाती दलिंद्री असेल ते निघून जाईल. हे राज दुकानाचं नाव आपलंच असून आणि आरुष दुकान पण आपलंच आहे. कमानीच्या राईट साईडला निळा झेंडा दिसन, तिथंच साईडला आरुष जर तुम्ही नाव विचारलं कोणी सांगेल. बंटी दादा जरी म्हणलं तरी कोणी चालेल, कारण बंटी मयूर वानखडे किंवा बंटी पुजारी जरी म्हणलं हे माझे मोठे बंधू लागतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो फोटो पाहू शकता, देवीचे कलर प्रिंट खूप छान असे फोटोही तुम्हाला तिथं बघायला भेटतील व तुम्हाला स्वस्तात आणि मस्तात कुणीही देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. दुकानं भरपूर आहेत हो, पण ती माहिती सांगणारी व स्वस्तात मस्त देणारं हे शोध अस्तित्वात हे चॅनल जसं माहिती सांगतं ना तसं आम्ही माहिती जशी देतो तसे आम्ही प्रोडक्ट हे चांगले देतो व लोकांच्या मनात आम्ही बसतो, हे मात्र लक्षात ठेवा. चांदीचे मुकुटे असो देवींचे म्हणा, योग्य प्रमाणे अभिषेक करून पूजा करून जर तुम्हाला पाहिजे असतील तर योग्य प्रमाणे त्यांचे मुकुटे किंवा फोटो आम्ही अभिषेक करून तुम्हाला देऊ. ओटीचे सामान मित्रांनो इतरांपेक्षा स्वस्त आपण देऊ. तुम्ही जर आले आणि जर तुम्ही विचारले मित्रांनो की आम्ही असं असं चॅनल बघून आलो, काय असेल तर तुम्हाला तिथल्या तिथंच ओटीची ही सामान तुम्हाला स्वस्तात भेटणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक टाकण्याचा व्हिडिओ मला मार्केटिंग करायची नव्हती मित्रांनो, पण टाकण्याचा व्हिडिओ रिझन आहे, काही लोक आल्यानंतर दादा तुमचं दुकान कुठं आहे असं सतत विचारतात, त्याच्यासाठी मी हे टाकलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ते कळलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. पेढे असो, साड्या असो, कुठली आई साहेबांना माहेर आहेर करायचं असेल तर तुम्ही तर मित्रांनो मंडाबाईच्या मंदिराकडे जाऊया. मित्रांनो काही लोक म्हणतात आई साहेबांचं गोमुखी आहे, काय कर माहितीमध्ये सापडते की आई साहेबांचं तिथं गोमुख आहे किंवा मंडाबाईचं मंदिर आहे, हे कुठं आहे. जेव्हा तुम्ही म्हसोबाला जाता, जाळीतल्या म्हसोबाला जाता, तिथं जाण्यासाठी दोन रस्ते आहेत बघा. एक गावाकडून रस्ता येतो आणि दुसरा गडावरून खाली रस्ता येतो, ते खूप कच्चा रस्ता आहे. तिथं गावातून आलं तर तुम्हाला हे पण भेटणार आहे, आणि जर तुम्ही कच्च्या रस्त्यातून आलं तर आई साहेबांचं एकदम जुनं कुंडही तुम्हाला तिथं भेटणार आहे, जे की मुख आहे, हे मात्र लक्षात ठेवा. खूप जुनं आहे, काय तिथं निघलं होतं म्हणून थोडंफार तिथं बांधकाम वगैरे केलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हेच आहे जिथं ह्याच्याच मागं आपण मंदिर पाहणार आहोत श्री मंडाई देवीचं, जे की काळूबाईची पहिली भक्तीन होती आणि आईसाहेबांना तिथं वास्तव्य त्या राहिलं आणि आईसाहेब तिथं आल्या, असं ह्या देवीचं मंदिर हे आपण का आईसाहेबांची बहीण सोनूबाई हेही देवीचं मंदिर इथं आहे आणि हे खूप जुनं आहे. पण काही लोकांना माहीत नाही मित्रांनो, फक्त काही लोकांना मांढरची काळूबाई दिसते, सगळेच तिला आई मानतात मित्रांनो. पण तिची सोना आई, इथे सोनाबाई हे देखील तिथं देवीचं मंदिर आहे, हे खूप जुनं आहे आणि खूप प्राचीन आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, नवसाला पावणारे, हाकेला धावणारे, जेव्हा तुम्ही आई साहेबांचं दर्शन घेता मित्रांनो, तेव्हा हे सोनाबाई म्हणा किंवा सोनूबाई आई साहेब यांना ही ओटी वगैरे भरा. आणि इथं आहे मित्रांनो धावजी पाटील, चेड्या गोट्यात आहे, मध्ये आहे आई साहेबांचा राखणदार करणारा. हे इथं आहे धावजी पाटील मित्रांनो आणि पंचमुखी चेडा. हे चेड्या गोट्यांचे मंदिर आहे, देवींचे शिपाई आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, <clears throat> सोना आई, <clears throat> सोनाबाई आणि मंडाबाई आणि हे काळूबाई असे म्हणतात की तिघ्या बहिणी आहेत. पण काही लोक असेही म्हणतात की देवीचे सेवक मांडव्य ऋषींची बायको असणार ही मंडाबाई ही असे म्हणतात. पण मांडव्य ऋषींचं तिथं कुठेही देऊळ आढळून येत नाही. काय काय वेळेस इतिहासमध्ये थोडी चुकी झाली असावी मित्रांनो, पण इतिहास हाच खरा आहे असं मला पण वाटतं. तरीसुद्धा माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. हे आहे मित्रांनो मंडाबाई. मंडाबाईचं मंदिर आहे, जागृत आहे, तवाचं बांधलेलं मित्रांनो, रुपयाचाही खर्च केलेला नाहीये. बांधकाम बघा मित्रांनो, हे बांधकाम आजचं नसून त्या काळाचं बांधकाम आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. असंच मित्रांनो मंडाबाईचं मंदिर आहे. जर तुम्ही काळूबाईला जाता, काळूबाईचं दर्शन घेता, प्रथम तिची पायरी लागते, पायरीच्या राईट साईडला जर तुम्ही डोकावून बघितलं तर मंडाबाईचं जागृत देवस्थान असं हे मंडाबाईचं मंदिर तुम्हाला भेटल. जर तुम्ही आई साहेबांना जाता तर मित्रांनो मंडाबाईला पण जावा, मंडाबाईचं पण दर्शन घ्या. हे विचार करा मित्रांनो. जसाच आई साहेबांचे राखणदार मांगीर बाबा गोंजीर बाबा आहेत, जसंच जाळीतला म्हसोबा आहे मित्रांनो. जेव्हा काळूबाईचा तुम्ही पाया पडता, म्हसोबाला जाता किंवा धावजी पाटाला जाता, नवस म्हणतो आपण पूर्ण होत नाही. तसंच मंडाबाईला बी तुम्ही महागार टाकू नका मित्रांनो. मंडाबाईला जर तुम्ही नवस केला तर काळूबाईपर्यंत पोचतं, हे मात्र लक्षात ठेवा. मग मंडाबाईला तुम्ही का विसरता, मंडाबाईची का तुम्ही सेवा करत नाही? आज जर काळूबाई असले असेल, तिथं आलेले असेल तर भक्तांचं कवडं सारण्यासाठी आलेले ते, आणि कुणामुळं तर या माझ्या मंडाबाईमुळं आलेले आहे, मात्र विचार लक्षात ठेवा. काय थोडक्यात इतिहास मला ह्या आजीबाईंनी सांगितलं. तिथे ते पुजारी होते मित्रांनो. काही लोक तिथं पाया पडायला जात नाही. ते देवीचं मंदिर आहे, जागृत मंदिर आहे मित्रांनो. हे किलो किलो सोनं घालून येणारे तिथं काय गुरुवर्य आहेत, पण अशी माहिती कुणी देत नाही. त्यांना माहित आहे देवीनं ज्याला ठेवायचं त्याला तिथंच ठेवलेलं आहे मित्रांनो, मात्र लक्षात ठेवा. हे जर कुणी मला रस्ता दाखवला, हे मांढरच्या काळूबाईनं मला हे रस्ता दाखवलाय, जर हे मी तेवढी माहिती देतो ना सगळं, आज तिची कृपा आहे, मात्र लक्षात ठेवा. बाबाचा तुम्हाला मी इतिहास सांगितला मित्रांनो, जेवढा माहिती प्राप्त होते मी तेवढं सांगितलं मित्रांनो, कारण ह्याच्या व्यतिरिक्त तिथं तुम्हाला कोणीही खरी माहिती माझ्यासारखी तर देणार नाही. मंडाबाईचं हे मंदिर दाखवलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक. म्हणजे बाबाचा इतिहास माहिती आहे तेवढा मित्रांनो सांगितला. मंडाबाईचं दर्शन दिलं मित्रांनो तुम्हाला. आणि मित्रांनो काळूबाईचं मंदिर कुणी बांधलं तर विचार करा मित्रांनो, मंदिर बांधण्यासाठी मित्रांनो शिपाईची गरज असते. तसं काय असंही म्हणतात की मांगीर बाबा किंवा चेड्या गोट्यानेच त्याचं मंदिर बांधलं असेल, पण काही असेही लोक म्हणतात की हे मंदिर ज्यानं बांधलेलं आहे त्याचे काही कुठेही दंतकथा नाही. मंदिर कसं बांधलं आजपर्यंत ते सर्वांनाच प्रश्न पडलाय मित्रांनो की देवीचं मंदिर तिथं कसं बांधलं. मित्रांनो जर देवी असेल तर मित्रांनो तिचे पहिले राखणदार त्यांच्या अगोदर असतील देवीच्या, की तिने जेव्हा ते समाधी घेतली असेल, देवी तिथं वास्तव्यात आले असेल, तिचं मंदिर बांधण्याचं काम म्हणजे गुंजीबाबा मांगीर बाबा असो यांनी केलं असेल, गंगाजी बाबांनी केलं असावं असं मला वाटतंय, मात्र लक्षात.
असं वाटलं म्हणून मी सांगितलं मित्रांनो. कारण कसं आहे मित्रांनो, देव आला म्हणलं की आधी देवांचं मंदिर राखणदारांनी बांधलं असेल, हळूहळू त्यांची सेवा केली असेल. गंगाजी बाबा असो, गोंजी बाबा असो, मांगीर बाबा असो. जसे की गोंजी बाबा हे तिथले सरदार असल्यामुळे त्यांनी मंदिर बांधलं असावं, त्यांची पूजा केली असावं, आईसाहेबांनी दर्शन दिलं असावं आणि ते राखणदार असा झाला असावं असं मला वाटतं. ह्याच्यामध्ये तथ्य नाही आहे मित्रांनो, पण मला जे दिसलं, जे मला ते सांगितलं, मी तुम्हाला ते सांगितलं मित्रांनो. पण अशी ही माहिती कोणी देणार नाही तुम्हाला. मंडाबाईचं हे मंदिर दाखवलं. व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरूच नका. जर नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला इतरांनाही शेअर करा आणि ज्यांना काही माहिती नसेल त्यांना ही माहिती प्राप्त करा. जर अजून काय माहिती मला माझ्या मित्रात आली तर मी सांगण्याचं कार्य तुम्हाला नक्कीच करेन. हे धन्यवाद. मित्रांनो, आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही की आम्हाला माहिती जप केल्यामुळे भेटली, तप केल्यामुळे भेटली. जसं देव रास्ता दाखवतो ते रास्ता आम्ही तसंच बोलत जातो. दुसऱ्यांसारखा आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही. मला इकडनं माहिती प्राप्त झाली, मला देवाने सांगितली, मी तपाला बसलो होतो म्हणून सांगितले, असले आम्ही कुठलेही अफवा करत नाही. जी माहिती आहे तेच.